राज्यातील सहकारी आणि खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या 5 रुपयांऐवजी 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे.
दूध उत्पादकांच्या अनुदानात वाढ, गायींच्या दूध अनुदानात वाढ, महायुती सरकारचा निर्णय. दुधाचे दर पडल्याने अनुदान, राज्यसरकारकडून 7 रुपये अनुदान, अनुदान बँक खात्यात जमा होणार. 1 ऑक्टोबरपासून योजनेचा लाभ. राज्यातील सहकारी आणि खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या 5 रुपयांऐवजी 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 35 रुपये भाव यापुढे मिळणार आहे. दूध संस्था दूध उत्पादकांना प्रति लिटर 28 रुपये देतील, तर शासन वरील 7 रुपये अनुदान देईल. या शासनाचे प्रति लिटर 7 रुपये अनुदान दूध उत्पादकांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येतील. राज्यात गायींच्या दुधाचे दर पडल्याने दूध उत्पादकांना अनुदान देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. ही योजना 1 ऑक्टोबर 2024 पासून राबवण्यात येईल. दूध उत्पादकांच्या पाठीशी महायुती सरकार.